नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज आम्ही एवढे का नटलोय माहिती आहे का? तर आज आमचं दत्ताचं मंदिर आहे इथे. तर मूर्ती आणायची आम्हाला, मूर्ती स्थापना आहे, त्यासाठी आम्ही सगळे चाललो आहे. आता मिरवणूक वगैरे काढणार आहे छोटीशी, मग मूर्ती या ठिकाणी आणणार आहे. तुम्हाला आम्ही सगळं दाखवणार आहे.
बघू शकता आमची रांगोळी.
सगळ्यांनी रांगोळी काढलेली या ठिकाणी. आता राजश्री पण तयार झालेली आहे, आम्ही सर्व तयार आहे. आता आम्ही निघणार आहे या ठिकाणावरून.
तर आता आम्ही सगळेच ना पूजा करतोय मूर्तीची, कारण स्थापना करायच्या आधी पूजा करायची असते. आणि आता आम्ही दिंडी पण काढणार आहे. खाली आमचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे गावामध्ये, तर तिथपर्यंत नेऊन परत घेऊन येणार आहे आम्ही. तर आता आम्ही सगळे पूजा करतोय, आंघोळ वगैरे घालून मूर्तीला. स्थापना करायच्या आधी हे सगळं करावं लागतं. डायरेक्ट आणून तर नाही ठेवू शकत आपण मंदिरामध्ये मूर्ती.
हां, आणि गावाकडच्या पद्धतीनेच आपले भजन वगैरे आपल्या दिंडीच्या पुढे चालू राहणार आहे.
चालू आहे.
आता मी, राजश्री, मम्मी, पप्पा आम्ही सर्वजण मूर्तीची पूजा करून आणि तसेच आपले गावातले हे जे नागरिक आले ते सुद्धा मूर्तीची पूजा करून मग सर्वांची पूजा झाल्यानंतर ना आम्ही गावामध्ये जे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे त्या ठिकाणी मूर्ती घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, हे आहे विठ्ठल रखुमाईचं मंदिर. ह्याच्या आतमध्ये आत्ता आम्ही आलेलो आहे. हे बघा विठ्ठल रखुमाईची मूर्ती किती छान आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी थोडंसं भजन करून आम्ही मंदिराला उजवी मारून आपल्या घरी जाणार आहे परत.
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. खाली बस. नंतर मग हे करा ना. होय, इथेच खाली ठेवायचे ना.
हा, मग काय आता दिंडीचा शेवट करायचा आणि मग.
दिगंबरा दिगंबरा.
तर मित्रांनो, आता आपल्या दिंडीचा शेवट झालेला आहे आणि मूर्तीची स्थापना आत्ता मंदिरामध्ये करतायत पप्पा. पप्पांच्या हातामध्ये मूर्ती आहे. ही मोठी मूर्ती मंदिरामध्ये आहे, पण त्याच्यासोबतच ही छोटी मूर्ती आहे, पितळाची मूर्ती आहे. हिची स्थापना आपण आता मंदिरामध्ये केलेली आहे. तसेच आता याच्यानंतर ना मी राजेशसाठी थोडा नवस केला होता, तो आम्ही नवस पूर्ण केलेला आहे. ते पण आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. ही जी घंटा दिसते, घंटा आणि अध्याय वगैरे वाचण्यासाठी व्यासपीठ घेऊन आलेलो आहे आम्ही आळंदीवरून.
आता आपण काय बांधतोय? नवीन घंटा म्हण बांधतोय देवासाठी आपल्या मंदिरात. आता कुठं बोलायला लागली ढमे काय म्हण हे पण.
आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, घंटा बांधून घेतो आम्ही.
थांबा, फोटो.
कुठे गेली? इकडे बघ. तुझी वर घ्यायची काय इकडे किती हातात चल. ती घंटा घे. कळले का? मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.